Pedgaon च्या वेशीतून पुढे आल्यानंतर ना आपल्याला धर्मवीरगडाचे प्रवेशद्वार पाहायला भेटते आणि प्रवेशद्वाराच्या डावीकडे आपल्याला चपेटदान मारुती मंदिर हे पाहायला भेटते. धर्मवीरगडाच्या प्रवेशद्वारातून आत आल्यानंतर ना आपल्याला उजवीकडे भैरवनाथाचं मंदिर हे पाहायला भेटतं. मंदिरासमोर आपल्याला दगडी दीपमाळ पाहायला भेटते. चला तर घेऊया मग भैरवनाथाचे दर्शन आणि निघूया आपण आपल्या पुढच्या प्रवासाला. भैरवनाथाच्या मंदिरासमोर आपल्याला दगडी दीपमाळ पाहायला भेटते आणि या दगडी दीपमाळेच्या शेजारीच आपल्याला काही मूर्त्याही पाहायला भेटतात. भैरवनाथाच्या मंदिरासमोरून मुख्य किल्ल्याकडे आपल्याला ही वाट घेऊन जाते.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलो आहे धर्मवीर गडाला, Pedgaonचा जो आहे dharmveergad, त्याला भेट देण्यासाठी. तर पुण्यापासून हा किल्ला आहे 100 किलोमीटर अंतरावर. तर आपण आज हा किल्ला एक्सप्लोअर करणार आहे. माझ्यासोबत आहे आज स्वप्नील. तुम्ही पाहिला असेल ह्याला अलिबागच्या रेंज ट्रेकमध्ये, जे आपले ड्रायव्हर दादा होते. <laughs> एकदम मस्त रोल निभावला होता ड्रायव्हर दादांचा. सगळी ट्रिप आम्हाला नेण्यापासून आणण्यापर्यंत पुण्यात ह्यांचाच महत्त्वाचा भाग होता. आणि दुसरे आपल्या बरं आहे म्हैस, जे आज आपण चरायला आणलेली. तिकडं मंदिर आहे
रामेश्वर मंदिर.
तर आपल्याबरोबर आज उज्ज्वला पण आहे. त्या भैरवनाथाच्या मंदिराच्या पुढे आलं की आपल्याला वाटेत आपल्याला रामेश्वर मंदिर पाहायला भेटतं. तर इथून 1-2 मिनिटाच्या अंतरावर रामेश्वर मंदिर आहे, तर आपण ते आत्ता पाहूया.
गडावर जी मंदिरे आढळतात त्यावरून असे वाटते की ही मंदिरे चालुक्य शैलीतील आहेत. गडाचे बांधकाम हे देवगिरीचे यादव यांनी केले. यादवांच्या काळात हा किल्ला भीमा आणि सरस्वती नदीच्या संगमावरील pedgaon या गावात बांधला गेला होता. सध्याच्या काळात मंदिराची बरीचशी पडझड झालेली आपल्याला पाहायला भेटते. मंदिराच्या समोर आपल्याला मावळ्यांच्या शौर्याचे प्रतीक असणाऱ्या आपल्याला चार विरगळी पाहायला भेटतात.
तर ही आहे रामेश्वर मंदिराची बॅक साईड. तर बरीचशी पडझड झालेली आपल्याला या मंदिराची पाहायला भेटते.
हे होतं रामेश्वर मंदिर, जे की आत्ता आपण पाहिलं आणि आत्ता निघालो आपण पुढे. धर तुला.
फ्रीमध्ये.
तर हे आता आपण रामेश्वर मंदिर पाहिलेलं आहे आणि ह्या मंदिराच्याच बॅक साईडने पुढं वाट जाते. तर आता आपण निघालो आहे तिकडे समोर. तर आता समोर जाऊन पाहूया. तर आपण पहिलं रामेश्वर मंदिर पाहिलं आणि त्याच्या जस्ट आपण थोडं पुढं बॅक साईडने पुढं आलो की आपल्याला दुसरं सेम चालुक्य शैलीतलं एक मंदिर लागलेलं आहे. तर आपण ते पण पाहूया. तर हे आहे मंदिराची बॅक साईड. तर सेम मंदिर एक ह्या झाडांच्या पलीकडं पहिलं आहे रामेश्वर मंदिर. आणि रामेश्वर मंदिराच्या बॅक साईडने पुढं आलं की आपल्याला हे दुसरं मंदिर लागतं. रामेश्वर मंदिराच्या पुढं आलं की आपल्याला हे श्री मल्लिकार्जुनचं दुसरं मंदिर लागतं.
मंदिरामध्ये आपल्याला कासवाचे अवशेष पाहायला भेटतात. पूर्वीच्या काळात येथे भव्य असं कासव असावं.
मंदिराच्या दोन्ही साईडला असे तुम्हाला छोटेसे रूम्स पाहायला भेटतील. इथे एक आहे, हे समोर मंदिर आणि त्याच्या जस्ट दुसऱ्या डाव्या साईडला पण एक छोटीशी रूम आहे. आणि हे तुम्ही स्ट्रक्चर पाहू शकता, एकावर एक दगडाचे ब्लॉक रचून असा घुमट तयार केलेला आहे. आणि हे आहे मंदिराचा एंट्रन्स. मंदिराच्या समोरही आपल्याला एक अजून एक भग्नावस्थेत अशी महादेवाची पिंड पाहायला भेटते. आता आपण दोन्ही मंदिर पाहिले, रामेश्वर मंदिर, त्यानंतर मल्लिकार्जुन मंदिर आणि त्याच वाटेने मंदिराच्या बॅक साईडने वाट जाते, त्या वाटेने आता आपण सरळ चाललेलो आहे पुढे. तर पुढे हमामखाना वगैरे जे मंदिर आहेत बाकीचे ते पण आहेत. रामेश्वर मंदिर आणि मल्लिकार्जुन मंदिर पाहून आल्यानंतर ना त्याच वाटेने मंदिराच्या बॅक साईडने सरळ आलं की आपल्याला अजून एक मंदिर, तर इथून दोन वाट्या फुटलेल्या आहेत. ह्या साईडला पण एक मंदिर दिसतंय, तरी आपण नंतर पाहूया. आधी जाऊया ह्या श्री पाताळेश्वर मंदिराला. आणि इकडं पाहून त्यानंतर ना ह्या साईडचं मंदिर पाहून मग जाऊया आपण त्या साईडला. तर किल्ल्यावर अशी बरीचशी झाडे वाढलेली आहे, त्यामुळं बरेचसे आता तिकडं दारुगोळा कोठार आहे मॅपमध्ये, पण आता आपण तिकडं जाऊ शकत नाही आहे, कारण येड्या बाबळीची झाडं आणि हे असं गवत एवढं वाढलं आहे की त्यातनं वाटच काढता येत नाही आहे. त्यासाठी आपण रिस्क नाही घेतली आणि निघालो आहे पुढं आत्ता पाताळेश्वर मंदिरला. ते आहे पाताळेश्वर मंदिर आणि त्याच्या साईडला इथं भग्नावस्थेत नंदी आपल्याला पाहायला भेटतो आणि ह्या चौथऱ्यावर आपल्याला महादेवाची अशी छोटीशी, मला वाटतं ही नंतरच्या काळात परत बसवलेली असेल, तर हे पिंड आपल्याला पाहायला भेटते इथे.
पाताळेश्वर मंदिराच्या अलीकडच्या बाजूस आपल्याला हा पान दरवाजा पाहायला भेटतो. हा किल्ला भीमा नदीच्या काठावर असून याची दक्षिणेकडील तटबंदी भीमा नदीला समांतर अशी आहे. तर इथेच आपल्याला हा पान दरवाजा पाहायला भेटतो. तर या दरवाजामध्ये आपल्याला दोन्ही साईडला पहारेकऱ्यांच्या देवड्या पाहायला भेटतात. या दरवाजामधून आपण पुढे आल्यानंतर आपल्याला ही भीमा नदीच्या लगत असलेली तटबंदी आपल्याला पाहायला भेटते.
हे होतं पाताळेश्वर मंदिर. फेन्स तुटलेत. आपण पाताळेश्वर मंदिराच्या इथूनच पुढे चाललोय गडाच्या तटबंदीवरनं. तर तुम्ही असं पाहू शकता, तर इथं गडाची तटबंदी तुम्हाला पाहायला भेटेल. तर आता आपण जाणार आहे पुढच्या मंदिराकडे.
पाताळेश्वर मंदिरापासून पुढे आल्यानंतर ना आपण येऊन पोचतो बालेश्वर मंदिराच्या बॅक साईडला.
या साईडला तुम्ही पाहू शकता, अतिशय सुबक असं नक्षीकाम केलेलं आहे दगडांवरती. ही मंदिराची उजवी साईड आहे आणि बॅक साईड जी आहे ती ढासळलेली आहे. तर सेम असेच पिलर्स इथे पण असतील. तर तिथून आपल्याला एक दिसतोय, तिथून तिथपर्यंत असं पडलेलं आहे आणि आतलं आपल्याला आतलं स्ट्रक्चर असं पाहायला भेटतंय. तर आता आपण मंदिर पाहूया समोरून. हे आहे बालेश्वर मंदिर, जे की आता आपण पाहिलं. आणि ह्याच्या जस्ट समोर आपल्याला पाहायला भेटतं लक्ष्मीनारायण मंदिर. तर हे समोर आहे ते लक्ष्मीनारायण मंदिर. आता आपण पाहायला जाऊया लक्ष्मीनारायण मंदिर. तर गडावर भरपूर असे मंदिर आहेत आणि बालेश्वर मंदिर आता एवढ्या चांगल्या स्थितीत नाही राहिलेलं. तर त्याचे जे पिलर्स मागचे पडलेले वगैरे आहेत त्याचे आजूबाजूला झाडांमध्ये ठेवलेले आहेत. तर इथं पण तुम्हाला एक पाहायला भेटेल. तसेच मागची झाडं आहेत तिथं पण ह्या जे ढासळलेलं आहे तर त्याचे ब्लॉक वगैरे तिथे ते मागच्या साईडला ठेवलेले आहेत. आणि हे पाहू शकता तुम्ही लक्ष्मीनारायण मंदिर.
गडावरील हे सगळं बघून आपण जायचं ते समोर दिसणाऱ्या लक्ष्मीनारायण मंदिराकडे. किल्ल्यावर चार महत्त्वाची आणि इतर छोटी मोठी मंदिरे व विरगळ आपल्याला बघायला मिळतात. लक्ष्मीनारायण मंदिर हे सर्वात उत्कृष्ट स्थापत्यशास्त्राचा व मूर्तिकलेचा नमुना आहे. 21, 22, 23 जून या तारखांना कोल्हापूरच्या मंदिरासारखेच आपल्याला किरणोत्सव या मंदिरामध्ये पाहायला भेटतात.
मंदिराच्या समोर आपल्याला साईडला आपल्याला तटबंदीच्या बाजूला आपल्याला ही हत्ती बारव पाहायला भेटते. तर आत्ताच्या काळात तिथे झाडे वगैरे वाढलेले आहेत.
तर आपण सर्वात पहिलं रामेश्वर मंदिर पाहिलं, त्याच्यानंतरनं मल्लिकार्जुन मंदिर पाहिलं, त्याच्यानंतरनं गेलो आपण पाताळेश्वराच्या मंदिराला. त्या साईडनी पुढं आलं की आपल्याला बालेश्वराचं मंदिर पाहायला भेटतं. आणि त्याच्या पुढं आलं की आता हे आपण मागं पाहिलं ते आहे लक्ष्मीनारायण मंदिर. तर लक्ष्मीनारायणच्या पुढं जाताना आपल्याला डावीकडे ही वास्तू पाहायला भेटते आणि समोर जातो तो बालेकिल्ल्याला. जे शौर्यपीठ आहे छत्रपती संभाजी महाराजांचं, ते आपल्याला इकडून समोर आपल्याला पुढे गेल्यावर पाहायला भेटते. तर ही आहे पहिली हत्तीमोठ बारव, जे खाली हत्ती बारव होता, तर ती ही पहिली हत्तीमोठ आहे. आणि जी सेकंडवाली आहे ती आपल्याला पाहायला भेटते ह्या साईडला, हत्तीमोठ 2 जे आहे हौदाकडे. आणि आता आपण त्या साईडचे पाहून आलो, लक्ष्मीनारायण मंदिर हे दिसतंय ते आहे आणि ह्याच्या बॅक साईडलाच बालेश्वराचं मंदिर आहे. तर आता आपण हत्तीमोठ दुसरी पाहूया. एक आहे यादवांच्या काळातली पहिली आणि जी दुसरी बांधली होती ती बहादूर खानाच्या काळात बांधली होती. बहादूर खानाने ह्या किल्ल्याची डागडुजी केली होती. तर इथं साईडला तुम्हाला पाण्याची टाकी अशी दिसेल. त्यावेळेस इथे चाक असेल मोठं, तिथं वरती तुम्ही पाहू शकता हिंजेस आहेत. तर त्या हत्ती मोठच्या साह्याने पूर्ण गाड्यावर हे पाणी सर्क्युलेट केलं जात असेल. बहादूर खानाने जलवाहिनी ही ह्या किल्ल्यावर बांधली होती, त्याचा एक उत्तम नमुना आपल्याला इथे पाहायला भेटतो. तर हा पूर्ण अवशेष तुम्हाला पाहायला भेटत असतील. हे आहे बालेकिल्ल्याचे अवशेष. आपण निघालो आता बालेकिल्ल्याकडे. मागे आपल्याला हत्तीची मोठ पाहायला भेटली आणि ह्या साईडला हत्ती बारव आणि त्या साईडला पहिली मोठ आहे. आपण आलो होतो ह्या वाटेने, जे बालेश्वर लक्ष्मीनारायणच्या वाटेने आलेलो आहे आणि जी मेन वाट आहे ही. तर तुम्ही कमानीतनं सरळ सरळ आला तर ह्या वाटेने येता. आम्ही जे आलो ते रामेश्वर, त्याच्यानंतर मल्लिका अर्जुनच्या मंदिराच्या बॅक साईडने आलो. तर पूर्ण एक साईडचा किल्ल्याचा परिसर पाहून आलो आणि त्यानंतर आलो आता किल्ल्याच्या मधोमध बाले किल्ल्याकडे. तर इथून पुढे आहे हमामखाना आणि दिवाणी खास. तर आता आपण ते पाहूया. डावीकडने इथून ह्या बोर्डपासून डावीकडने वाट येते ती आहे लक्ष्मीनारायण मंदिराकडने येते वाट, म्हणजे समोरून येते ते महाप्रवेशद्वारातनं वाट येते बालेकिल्ल्यामधून. आणि तिथून सरळ आपण पुढे आलो की आपण इथं येऊन पोचतो राजदरबाराकडे.
बहामनी सत्तेच्या वाटण्यानंतर किल्ला निजामाच्या ताब्यात आला. मालोजीराजे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा देखील या किल्ल्याची निजामाकडे असताना देखभाल करत होते.
पुढे निजामशाहीच्या अस्तानंतर हा किल्ला मोगलांकडे गेला. औरंगजेबाने जेव्हा बहादूरखानाला दक्षिणेमध्ये पाठवले होते तेव्हा बहादूरखानाने या गडाची डागडुजी करून या गडाचे नाव bahadurgad असे ठेवले. छत्रपती संभाजी महाराजांना संगमेश्वराला पकडल्यानंतर सर्वात पहिले ह्या किल्ल्यावर आणले गेले होते. त्यानंतर औरंगजेबाने आपली अकलूजला असलेली छावणी या गडावर आणली. याच किल्ल्यावर छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबासमोर हजर करण्यात आले. औरंगजेबाच्या मागण्या छत्रपती संभाजी महाराजांनी नाकारल्यानंतर त्यांचा व कवी कलश यांचा याच गडावर अमानुषपणे छळ करण्यात आला होता. औरंगजेबाने याच दरबारामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचे डोळे काढण्याची शिक्षा सुनावली होती. छत्रपती संभाजी महाराजांना पकडल्यानंतर काही दिवस याच गडावर ठेवण्यात आले होते. त्या काळी इथे औरंगजेबाचा भव्य असा राजदरबार भरत असेल आणि आपल्याला समोर दिसत आहे ते छत्रपती संभाजी महाराजांचा आपल्याला तिथे शौर्यस्तंभ पाहायला मिळतो. आपल्याला ह्या सिंहासनाच्या डावीकडे हमामखाना तर उजवीकडे राणी महल हा आपल्याला पाहायला मिळतो. या भुईकोट किल्ल्याचे दगडी बांधकाम हे यादवकालीन असून बहादूर खानाच्या काळात इथे काही बांधकामं झाली होती. त्यामध्ये राजदरबार, भीमालगत असलेली तटबंदी, हत्ती बारव आणि इथे हमामखाना आणि राणी दरबार असे आपल्याला या मुघल स्थापत्यकलेचे उत्तम नमुने आपल्याला इथे पाहायला भेटतात. राजदरबाराचा चौतारा पाहून झाल्यानंतर ना आपल्याला डावीकडे जे बांधकाम दिसतं ते आहे दिवाणी खास आणि हमामखाना. हमामखाना म्हणजे खाजगीची जागा, जिथे आपल्याला बाथरूम, बाथटब यासारखे अवशेष पाहायला भेटतात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांनी बहादूर खानाविरुद्ध मोहीम आखली होती. या मोहिमेचे प्रमुख सरदार होते स्वतंत्र स्वराज्याचे पहिले सरसेनापती हंबीरराव मोहिते आणि त्यांच्यासोबत अनाजी पंत, मोरोपंत पिंगळे, येसाजी कंक, माळोजी घोरपडे व त्यांचा मुलगा संताजी घोरपडे. पावसाळ्याचा काळ असल्याने शेतीची कामे करायला आपले मावळे घरी गेलेले होते आणि गडावर जेमतेम 9,000ची फौज होती. महाराजांना गुप्तचर खात्याकडून खबर मिळाली होती की बहादूरगडावर 1 कोटीचा खजिना आणि 200 अरबी घोडे आहेत.
महाराजांनी सैन्याचे दोन तुकडे केले, एक 7,000ची आणि दुसरी 2,000ची. 2,000 सैनिकांनी बहादूरगडावर हल्ला करून पळत सुटले. त्यांचा हेतू इतकाच होता की गोंधळ उडवून द्यायचा आणि बहादूरखानाच्या सगळ्या सैन्याला पाठीवर घेऊन पळत सुटायचे आणि किल्ल्यापासून दूर करायचे. हे यशस्वी झालं. बहादूरखान आपला सगळं सैन्य घेऊन त्या 2,000 मराठ्यांच्या मागे गेला आणि गडावर असलेले बाजार बुगणे, थोडंफार सैन्य आणि रखवालदार यांना बाकी 7,000 सैन्याने पुरतं लुटलं. म्हणूनच आज आपण pedgaon cha shahana असं बोलतो. याच राजदरबारामध्ये आपल्याला छत्रपती संभाजी महाराजांचं शौर्यस्तंभ आपल्याला पाहायला मिळतो. bahadurgad हे किल्ल्याचे प्रचलित नाव असले तरी अधिकृत नव्हते. किल्ल्याचे कागदपत्री नाव हे पांडे pedgaonचा भुईकोट किल्ला असं आहे. नंतरनं 25 मे 2008ला या गडाचे dharmveergad असे नामांतर करण्यात आले. दरबारात राजांसह अटकेत असलेल्या कवी कलश यांना राजांनी काव्य करण्यास सुचवले होते. त्यावेळी कवी कलश यांनी म्हटलेले काव्य आपल्याला इथे पाहायला मिळते.
किल्ल्याच्या बाहेरच्या बाजूने आपण गावातून आलो की आपल्याला किल्ल्याच्या तटबंदीच्या बाहेर आहे नदीच्या संगमावर हे आपल्याला भवानी मातेचं मंदिर पाहायला भेटतं. तर मंदिराच्या चारही साईडने अशी तटबंदी तुम्हाला जुन्या काळातली पाहायला भेटते. तर आपण आता मंदिर पाहूया आतून. मंदिर आत्ता सध्या बंद आहे, पाहता तर काही आली नाही मूर्ती आतली. चारही साईडला अशी तटबंदी आहे आणि त्याच्या मधोमध भवानी मातेचं मंदिर आहे. जीर्णोद्धार केलेली दीपमाळ आपल्याला इथं पाहायला भेटते. त्या झाडामध्ये तिथं चौथरा दिसतोय, तर ती समाधी आहे. तर ते ॲक्च्युली कोणाची काय माहीत नाही, पण झाडामध्ये दिसते आपल्याला चौथरा पूर्ण इथे. आणि त्याच्यासमोर इथे पण एक आहे, दोन समाधी आहेत.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा.